नमस्कार फ्रेंड, मी ॲडव्होकेट संजय गुरव. आज आपण आपण सुरू केलेल्या भारतीय संविधानामधील मूलभूत अधिकारांच्या आपण कलमांची सिरीज सुरू केली. तर प्रत्येक कलमाचा आपण सविस्तरपणे अभ्यास करत होतो. तर ह्या सिरीजमध्ये आपलं भारतीय संविधानामधील पुढचं कलम आहे अठरा. ह्या कलम अठराचा आपल्याला आज सविस्तर माहिती मिळवायची आहे. हे कलम कशावरती भाष्य करते आणि आपल्याला कोणत्या प्रकारचा अधिकार देते. त्या कलमाचं नाव काय तर ॲब्युलेशन ॲब्युलेशन ऑफ टायटल्स, किताबांचं रद्दीचे तत्व. म्हणजे जे किताब मिळाले त्या किताबांना, पदव्यांना, टायटल्सला रद्द करण्याचं काम हे कलम करतं. त्याची संकल्पना काय, तर अनुच्छेद अठराच्या मुख्य तत्व म्हणजे काय की कुठल्याही प्रकारचे किताब, पदव्या, टायटल्स रद्द करणे आणि नवीन टायटल्स किंवा नवीन पदव्या, किताब देण्यास मनाई करणे. यामागील तत्व काय, तर आपलं राज्य जे आहे हे लोकशाहीचं राज्य आहे. तर लोकशाहीमध्ये सर्व ना नागरिक समान असतात, म्हणून कुणालाही आपण असे स्पेशल किंवा खास वैयक्तिक असं प पदवी किंवा किताब देता येत नाही. म्हणून म्हणून हे कलम अस्तित्वात आलेलं आहे. तर लोकशाही राखण्यासाठी, लोकशाहीमध्ये सर्व नागरिक समान असण्याकारणाने आपण कुणालाही असे उच्च पदवी दे देता येणार नाही, म्हणून हे कलम अस्तित्वात आलेलं आहे. तर कुणाला अशी खास पदवी किंवा राजेशाही दर्जा देऊन समानतेचा भंग होऊ नये म्हणून हे कलम अस्तित्वात आले आहे. ब्रिटिश काळात काय होत होतं, तर ब्रिटिश काळात sir, Rai Bahadur, Khan Bahadur, Raosaheb, titles of honour असे पदव्या लोकांना दिल्या जात होत्या. आणि ह्या पदव्या ज्या आहे, ह्या पदव्यांमुळे समाजामध्ये भेदभाव निर्माण होत होता, समानतेचा भंग होत होता. म्हणून हा समानतेचा भंग होऊ नये म्हणून ही जी परंपरा आहे पदव्या देण्याची, किताब देण्याची जी परंपरा आहे, ही परंपरा संपुष्टात आणण्यासाठी हे कलम अस्तित्वात आलेलं आहे. त्याची व्याख्या कशी आहे, तर अनुच्छेद अठरा हा इक्वेलिटी या मूलभूत अधिकाराचा एक भाग आहे. अनुच्छेद अठरा हा काय आहे, तर इक्वेलिटी, समानता ह्या मूलभूत अधिकाराचा एक भाग आहे, जो टायटल रद्द करण्यास संबंधित तरतूद करतो. तर हा तरतूद काय करतो, तर इक्वली समानतेचा भाग असल्या कारणाने जे टायटल आहेत, असमानता होऊ नये म्हणून जे टायटल्स दिले जातात ते रद्द करण्यासंबंधी ही तरतूद आणते. या चार उपबिंदू आहेत. उपबिंदू म्हणजे काय, सब क्लॉजेस आहेत. ओके, सब क्लॉजेस काय, अठरा एकमध्ये काय दिलं आहे, राज्य कोणत्याही प्रकारचे टायटल, पदव्या, किताब देणार नाही. म्हणजे भारत देशामध्ये जे अनेक राज्य आहेत ते राज्यामध्ये कोणत्याही प्रकारचे टायटल किंवा पदवी किंवा किताब देणार देण्यात येणार नाही. उपकलम दोन काय म्हणतं, सब क्लॉज अठरा दोन काय म्हणतं, तर परदेशी राज्यांकडून मिळाली टायटल्स भारतीय नागरिक स्वीकारू शकत नाही. जर कोणतंही परदेश परदेश राज्य जे आहे, भा आंतरराष्ट्रीय राज्यामध्ये जे परदेश राज्य आहे त्या राज्याकडून जर आपल्या भारतीय नागरिक नागरिकाला कोणतंही टायटल किंवा पदवी मिळत असेल तर तो भारतीय नागरिक ते स्वीकारू शकत नाही.
तिसरं काय म्हणतं सबक्लॉज अठरा तीन काय म्हणतंय, तर सरकार सेवा सिव्हिल आर्मीमधील व्यक्तींना काही परदेशी पुरस्कार घेण्यासाठी राष्ट्रपतीची परवानगी आवश्यक आहे. जर सरकारी सेवामध्ये जर जसं सिव्हिल आणि आर्मीमध्ये जर कोणी व्यक्ती कार्यरत असेल तर त्यांना जर परदेशाकडून कोणता पुरस्कार मिळत असेल तर तो पुरस्कार घेण्यासाठी भारताच्या राष्ट्रपतींची परवानगी घेणं आवश्यक आवश्यक आहे, असं हे अठरा तीन ह्या उपकलमात किंवा ह्या सबक्लॉजमध्ये म्हटलेलं आहे. तर सबक्लॉज अठरा चार काय म्हणतंय, ते कोणताही गैर सरकारी नागरिक कोणत्या कोणतीही परदेशी पदवी स्वीकारू शकत नाही. ओके, जर गैर सर सरकारी नागरिक असेल तो तोही कोणत्याही प्रकारची पदवी परदेशी पदवी स्वीकारू शकत नाही. म्हणजे सरकारी नागरिकही आणि गैरसरकारी नागरिकही कोणत्याही प्रकारची पदवी स्वीकारू नाही. जर सरकारी असेल, सरकार सेवेमध्ये असेल तर त्याला राष्ट्रपतींची परवानगी घ्यावी लागेल. ते हे ह्या कलमाचे हे चार उपकलम आहेत. हे चार उपकलम अशा प्रकारे टायटल्सवरती भाष्य करतात. ओके, याचं स्वरूप कसं आहे, नेचर ऑफ आर्टिकल, ह्या आर्टिकलचं अठरा आर्टिकलचं स्वरूप कसं आहे, तर हा समानतेचा रक्षक अनुच्छेद म्हणून पाहिला जातो. याच्याकडे कसं पाहिलं जातं, तर समानतेचा रक्षक म्हणून पाहिलं जातं. टायटल्स पूर्णपणे बंदी आहेत, परंतु गैरवंश परंपरागत गुणांवर आधारित पुरस्कार जसे भारतरत्न, पद्मा अवॉर्ड्स हे चालू आहेत, हे चालू राहतील. जे भारतरत्न आणि पद्मा अवॉर्ड्स आहेत हे चालू राहतील. ह्या व्यतिरिक्त जे कोणते पदवी आहेत, सर म्हणा, नंतर रायबहादूर म्हणा, साहेब म्हणा, हे जे आहेत पदव्या किंवा किताब आहेत, हे यावर ह्या या या पदव्यांवरती, ह्या टायटल्सवरती बंदी आहे. टायटल रद्द क केल्याने लोकशाही, मेरिट, समानता मजबूत होते. असं केल्याने काय होतं, हे कलम ह्या कलम लागू केल्याने काय होतं की जे टायटल्स आहेत ते भेदभाव सामा स जनतेमधील, समाजामधील जे भेदभाव ते संपुष्टात आणते आणि लोकशाही, मेरिट, समानता मजबूत होते. या कलमाची व्याप्ती काय, स्कोप काय या कलमाचा, तर अनुच्छेद अन अठरा अंतर्गत सर, लॉर्ड, रायबहादूर, खान बहादूर, रावसाहेब अशा ज्या सामाजिक राजकीय टायटल्स आहेत, पदव्या आहेत, किताब आहेत, हे पूर्णपणे बंद होते. सरकारी किंवा खाजगी कुणालाही टायटल्स देणे बंदी. सरकारी किंवा खाई खाजगी अशा कोणत्याही नागरिकाला, भारतीय नागरिकाला टायटल्स देणे बंदी असेल. परदेशी राज्याकडून टायटल स्वीकारण्यासाठी राष्ट्रपतींची परवानगी घेणे आवश्यक आहे. जर कोणत्याही नागरिकाला जर परदेशी राज्याकडून टायटल्स घ्यायचं असेल, किताब घ्यायचा असेल तर प- राष्ट्रपतींची परवानगी घेणे आवश्यक आहे. Honour honorary degrees honorary degrees म्हणजे उदाहरणार्थ डॉक्टर लिटिल किंवा एल एल बी हे जे डिग्री आहेत, डॉक्टर्स, इंजिनियर्स, हे जे डिग्र्या आहेत, शैक्षणिक डिग्र्या, ह्या चालतात, कारण त्या राजकीय किंवा सामाजिक टायटल्स नाहीत, ह्या शैक्षणिक डिग्र्या आहेत, ह्या शैक्षणिक पदव्या आहेत. तर ह्या पदव्या तुम्ही वापरले तर चालतील. याची पार्श्वभूमी काय ह्या कलमाची? तर ब्रिटिश राजवटीत काय होत होतं की निष्ठावंत भारतीयांना टायटल्स, पदव्या दिल्या जात होत्या, त्यांच्या निष्ठा निर्माण केली जात होती. ब्रिटिश राजवटीत काय होतं, जे निष्ठावंत भारतीय होते त्यांच्यासाठी, ब्रिटिशांसाठी जे काम करत होते त्यांना निष्ठा निर्माण करण्यासाठी असे टायटल्स दिले जात होते. सामाजिक असमानता, विशेष अधिकारी वर्ग निर्माण झाला होता. अशा कारणाने काय होतं तर समाजामध्ये असा असमानता निर्माण झाली होती आणि असा विशेष अधिकार वर्ग निर्माण झाला होता. पुढे काय झालं, संविधान निर्मात्यांनी निर्मात्यांना वाटले की ही लोकशाही बाह्य टायटल्स भारतात असू नयेत. हे जरी लोक लोकशाहीमध्ये हे ह्या गोष्टी असमानता आणतात, म्हणून जे हे लोकशाही बाह्य टायटल्स आहेत, ह्या पदव्या दिलेल्या आहेत, ह्या पै पदव्या असू नयेत आणि त्या रद्द करण्यासाठी हे कलम अस्तित्वात आलेलं आहे. त्यामुळे महत्त्वाचा निर्णय बुक्स ऑफ टायटल्स बंद करणे हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. इतिहास काय, तर संविधान संविधान सभा चर्चेत संविधान सभामध्ये काय झालं तर ह्या चर्चेमध्ये आंबेडकर, के टी शाह, अल्लादी कृष्णस्वामी अय्यर यांनी टायटल विरुद्ध कडवे मत मांडले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, titles destroy the essence of equality. आंबेडकरांनी काय म्हटलं तर titles destroy the essence of equality. एक सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून टायटल्स बंदी कायदेशीर लागू झाले. ही टायटल बंदी कायदेशीर केव्हापासून लागू झाले तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून हे टायटल्स किताब बंदी रद्द करणे हे कायदेशीर लागू झाले. एमर्जन्सीनंतर एकोणीसशे शहात्तरमध्ये बेचाळीसव्या घटनेनंतर बेस अमेंडमेंटनंतर भारतरत्न, पद्मा अवॉर्ड्स या मेरिट बेस्ड हॉनर्स आहेत ते स्पष्टपणे परवानगी दिलेले आहेत. जसं की भारतरत्न आणि पद्म अवॉर्ड जे मिळतात ह्यांना मेरिट बेस्ड आणि हॉनर्सला स्पष्टपणे परवानगी मिळालेली आहे. ते कधी मिळालं? एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये जेव्हा बेचाळीसवे अमेंडमेंट झाले, संशोधन झालं संविधानामध्ये, तेव्हा हे ह्या गोष्टींना परवानगी मिळालेली आहे. या कलमाच्या संबंधित कलमे कोणते आहेत तर अनुच्छेद अठराचे संदर्भ किंवा संबंधित रिलेटेड आर्टिकल्स कोणते आहेत ते कलम चौदा समानता, कलम पंधरा भेदभाव निषेध, कलम सोळा समान संधी, कलम सतरा अस्पृश्यता उन उन्मूलन काढणे, कलम तेवीस जबरदस्ती मजुरी निषेध करणे, कलम एकावन्न आंतरराष्ट्रीय संबंधात सन्मान राखणे. हे काही कलम आहेत, हे या अठराच्या कलमाच्या अनुच्छेद अठराशी संबंधित आहेत. संबंधित कायदे कोणते आहेत ह्या कलमाच्या कलमाच्या संबंधित कायदे तर पद्मा अवॉर्ड्स रूल्स एकोणीसशे चोपन्न, भारतरत्न रूल्स एकोणीसशे चोपन्न, Foreign Contribution Regulation Act F C R A, परदेशी टायटल्स किंवा गिफ्टबाबत नियंत्रण, Protocol and Special Precedence Manual, विदेश पुरस्कार नियम, हे या संबंधित कायदे आहेत. ह्या कलमाच्या संबंधित रिलेटेड कायदे आहेत.
तर ह्याचं उल्लंघन झाल्यास काय आहे? तर उल्लंघन आणि शिक्षा समजून घेऊया. व्हायोलेशन आणि पनिशमेंट. संविधानात अनुच्छेद अठरासाठी थेट शिक्षा दिलेली नाही, पण उल्लंघन झाल्यास परदेशी पुरस्कार गैरकायद्याने स्वीकारल्यास एफ सी आर ए अंतर्गत म्हणजे फॉरेन कंट्रीब्युशन रेग्युलेशन ॲक्टद्वारे अंतर्गत कारवाई होऊ शकते. सरकारी कर्मचारी असल्यास सेवा नियमांतर्गत शिस्तभंग, भारतीय सरकारने दिलेले टायटल्स जर कोणी वापरली, उदाहरणार्थ पद्मश्री एक्स वाय झेड ही जर पद उपाधी नावासमोर लिहिणे, असं जर उल्लंघन केलं तर केंद्रीय गृह मंत्रालयाने स्पष्ट केलेलं आहे की गैर गैरकायदेशीर असून ही पदवी रद्द केली जाते. तर असं कोणी जर पदव्या किंवा अशा जर उपाधी जर आपल्या नावासमोर पुढे लावत असेल तर ते गैरकायदे मानून गैर गैरकायदेशीर मानून त्या पदव्या रद्द केल्या जाऊ शकतात. याचे फायदे काय आहेत? ह्या कलमाचे फायदे काय आहेत? बेनिफिट्स ऑफ आर्टिकल्स. तर लोकशाही बळकट होते, समानता टिकवली जाते, वंश परंपरागत श्रेष्ठत्व समाप्त होते, सामाजिक दडपशाही कमी होते, मेरिटवर आधारित राष्ट्रनिर्मिती होते, राजकीय हस्तक्षेप कमी होतो, राष्ट्रीयकालीन गुलामगिरीची परंपरा संपुष्टात येते. आता ह्यावर न्यायालयीन प्रकरण कोणते आहेत? काही न्यायालयीन केसेस पण झालेले आहेत, केस लॉज आहेत. Balaji Raghavan versus Union of India एकोणीसशे शहाण्णवचं हे न्यायालयीन प्रकरण आहे. ह्याचा मुद्दा काय होता, ह्याचा प्रश्न काय होता, तर पद्मा अवॉर्ड्स हे टायटल्स आहेत का? तर याच्यावर निर्णय काय दिला, तर पद्मा अवॉर्ड्स हे टायटल्स नाहीत, पण नावापूर्वी वापरता येणार नाहीत. पुरस्कार फक्त नॅशनल हॉनर म्हणून आहेत. हे जे पद्मा अवॉर्ड्स किंवा भारतरत्न आहेत हे टायटल्स नाही आहेत आणि ते नावापुढे वापरता येणार नाही. हा एक पुरस्कार आहे, नॅशनल हॉनर म्हणून स संबोधित केलेला पुरस्कार आहे, पण ह्याचं आपल्या नावापुढे हे लावता येणार नाही. पुढे Ashok Kumar versus Union of India दोन हजार वीसमधले हे न्यायालयीन प्रकरण आहे. ते ह्याचा प्रश्न काय होता, वाद काय होता, तर परदेशी सन्मान भारतीयांनी स्वीकारू शकतात का? जे भारतीय नागरिक आहेत ते परदेशी सन्मान स्वीकारू शकतात का? तर निर्णय देण्यात आला की राष्ट्रपतीची परवानगी आवश्यक आहे, अन्यथा एफ सी आरचं उल्लंघन ठरेल. तिसरं आहे की इंडियन सॉवनी केस आहेत ना, एकोणीसशे ब्याण्णवमध्ये रिझर्वेशन आणि इक्वॅलिटीवर महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे या केसमध्ये. तर इक्वॅलिटी तत्व स्पष्ट करताना अनुच्छेद अठराचा आधार घेतला गेला. पुढे state of Bihar versus Balchandra Balmukund दोन हजारमधली केस आहे, ही न्यायालयीन प्रकरण आहे. सरकारी कर्मचारी परदेशी पुरस्कार परवानगीशिवाय स्वीकारला सेवा नियम नियमांतर्गत कारवाई योग्य आहे असा हा निर्णय दिलेला आहे. वाद आणि चर्चा काय आहे, तर डिबेट्स काय झाले आहेत, कॉन्ट्रोवर्सी काय झालेले आहेत. पद्म अवॉर्ड्स पद्म अवॉर्ड्स हे हिडन टायटल्स आहेत. काही विद्वान म्हणतात पद्म अवॉर्ड्स हे प्रभावी निर्माण प्रभाव निर्माण करतात, निवड प्रक्रिया कधी कधी राजकीय ठरते. ओके, तर राजकीय व्यक्तींना पुरस्कार आहेत का?
तर पदांवर असताना पुरस्कार देणे योग्य आहे का, हा मोठा वाद राहिला आहे. डॉक्टर, ॲडव्होकेटसारखे टायटल्स म्हणजे ते कसे आहेत, हे शैक्षणिक आणि पेशागत टायटल असून ते अनुच्छेद अठराच्या मर्यादेत येत नाहीत. हे शैक्षणिक टायटल असल्यामुळे तुम्ही ते आपल्या नावापुढे वापरू शकता. सुधारणा काय करता येईल, तर पद्म अवॉर्डची प्रक्रिया पारदर्शक करणे, लाईफ टाईम टायटलच्या स्वरूपाचा गैरवापर थांबवणे, परदेशी पुरस्कारांवर कठोर निर्णय नियम ठेवणे लादणे, सोशल पॉलिटिकल इन्फ्लुअन्स दूर करणे, सार्वजनिक निवड पद्धती लागू करणे, पद्मश्री भारतरत्न नावापुढे वापरण्यास कायदेशीर बंदी आणणे. इतर काय माहिती घेऊया ह्या टायट कलमाबद्दल. तर हॉनररी डिग्रीज, उदाहरणार्थ डॉक्टर लिटरेचर किंवा डॉक्टर, एल लॉयर, टीचर ह्या ज्या पदव्या आहेत, इंजिनियर, ह्या टायटल्स नाही आहेत. ओके, तर या शैक्षणिक पदव्या आहेत. स्पोर्ट्स टायटल्स, अर्जुन अवॉर्ड, खेलरत्न हे मेरिट अवॉर्ड आहेत, अनुच्छेद अठराचे उल्लंघन करत नाहीत. सैन्यातील पदव्या जसे की मेजर, कॉलोनेल हे जे जे आहेत हे टायटल्स नसून हे पदनाम आहेत. तर ज्युडिशरी टायटल जसे की हॉनरेबल जस्टिस हे प्रोफेशनल टायटल्स आहेत, हे अठराचं उल्लंघन करत नाहीत. तर निष्कर्ष काय आहे ह्या कलमाचा, तर अनुच्छेद अठरा हा भारतातील समानता, लोकशाही आणि सामाजिक न्यायाचा एक महत्त्वाचा पाया आहे. टायटल्स बंद करून भारताने आधुनिक व समताधिष्ठ समताधिष्ठित समाजाची घडी बसवण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तर मुळात काय, तर हा अठरा हा कलम, हा अनुच्छेद आपल्याला समानता देण्याचा प्रयत्न करतो. समाजातील भेदभाव जे आहेत हे टायटल्समुळे, किताबांमुळे जे भेदभाव निर्माण होतात ते निर्माण होऊ नये म्हणून हे कलम अस्तित्वात आलेलं आहे. आणि अशा पदव्या रद्द करण्यासाठी किंवा इथून पुढे अशा पदव्या देण्यास मनाई करण्यासाठी हे क कलम काम करतो. ओके, तर हा घ कलम आपण चांगल्या प्रकारे प्रकारे अभ्यासलेला आहे. त्याचं चांगलं आकलन करण्यासाठी किंवा चांगलं समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही वारंवार पहा, जेणेकरून हे कलम तुमच्या चांगल्या स्मरणात राहील. आणि आपण भारताचे नागरिक असल्याकारणाने आपल्याला आपले मूलभूत अधिकार काय आहेत, कसे आहेत, कसे दिलेले आहेत, कसे बहाल केलेले आहेत आपल्याला संविधानाने, हे समजून घेणं फार गरजेचं आहे. तर प्रत्येक नागरिकाला भारतीय संविधानमधील मूलभूत अधिकार किंवा संपूर्ण भारतीय संविधान माहीत असणं फार गरजेचं आहे. तर आपण प्रयत्न करतोय की भारतीय संविधानामधील प्रत्येक अनुच्छेद एक वे प्रत्येक अनुच्छेदावर एक प्रत्येक व्हिडिओ, स्वतंत्र व्हिडिओ बनवून आपण तुमच्यापर्यंत हा माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ वारंवार पहा, जेणेकरून तुमचा अभ्यास किंवा तुमचा ह्या कलमाबद्दलची माहिती चांगल्या प्रकारे होईल तुम्हाला. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही भारतीय संविधानाबद्दल जागरूकता होईल आणि माहिती मिळेल. तर आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.